Hello, कोण बोलतात? Hello hello madam,
बस makeup.
Hello, तुम्ही बोला, तुम्ही फोन केलाय ना? हो हो बोलते. इन्शुरन्स आहे का? नाही.
आणि डोळे बंद कर.
करून घ्या. त्याचा मला काय फायदा होणार?
बा, दोन्ही हाताच्या वर.
मॅडम, इन फ्युचर तुमचा ॲक्सिडेंट झाला तर सगळं खर्च आमची कंपनी करणार. आणि जर मी ॲक्सिडेंटमध्ये मेली तर? मग लाईफ इन्शुरन्स करा, मेल्यावर सगळे पैसे मिळणार. आणि जर मी लाईफ इन्शुरन्स काढला आणि मी ॲक्सिडेंटमध्ये मेलीच नाही तर?
चुप बस तू. काय करू?
मग मॅडम तुम्ही एक काम करून घ्या, दोन्ही इन्शुरन्स काढून घ्या. ओ मॅडम, पण मी दोन्ही इन्शुरन्स काढले आणि मी मेलीच नाही तर? हे बघा मॅडम, मृत्यू अटळ आहे, तो कोणालाही येतोच मृत्यू. तर मग तुम्ही मेल्यानंतर तुमचे सगळे पैसे नवऱ्याला मिळणार. आणि माझ्या अगोदर माझ्या नवऱ्याला काय झालं तर? कसली बाई आहे, नवऱ्याच्या वाईटावर बसली आहे.
पावडर लावते ते.
मग एक काम करा मॅडम, तुम्ही तुमच्या नवऱ्याचा इन्शुरन्स काढून घ्या, म्हणजे ते मेले तर तुम्हाला सगळे पैसे मिळतील त्यांचे. आणि समजा जर आम्ही दोघं एकत्र मेलो तर? मॅडम, जर तुम्हाला काय झालं तर तुमच्या नवऱ्याला कोण सांभाळणार? माझी मुलं. मॅडम एक काम करा, माझा नंबर तुमच्याकडून डिलीट करा आणि पहिले फोन कट करा. तुम्ही फोन केला ना, तुम्ही ठेवा फोन, ठेवा. काय बायका असतात.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.